ओम शांती. आज आहे 7 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, भिन्न भिन्न युक्त्या समोर ठेवून बाबांच्या आठवण रूपी यात्रेमध्ये रहा. या जुन्या दुनियेला विसरून आपल्या गोड घराची आणि नवीन दुनियेची आठवण करा. प्रश्न आहे, असा कोणता अभिनय अथवा पुरुषार्थ आहे जो आत्ताच चालतो, बाकी साया कल्पामध्ये केला जात नाही? उत्तर आहे, बाबांच्या आठवण रूपी यात्रेमध्ये राहून आत्म्याला पावन बनविण्याचा पुरुषार्थ. साया दुनियेला पतितापासून पावन बनविण्याचा अभिनय साया कल्पामध्ये केवळ याच संगमाच्या वेळी चालतो. हा अभिनय प्रत्येक कल्पामध्ये पुनरावृत्त होतो. तुम्ही मुले या अनादी अविनाशी विश्व नाटकाच्या आश्चर्यकारक रहस्याला जाणता. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. लक्षात राहावे की आता आपल्यासाठी नवीन दुनिया स्थापन होत आहे. ही दुःखाची जुनी दुनिया नष्ट झाली की झाली. ही दुनिया अजिबात आवडता कामा नये. 2. जसे ब्रह्मा बाबांनी आपले सर्व काही बदली केले, त्यामुळे बुद्धी कुठेच भटकत नाही, असेच त्यांचे अनुकरण करायचे आहे. मनामध्ये बस हीच इच्छा राहावी की आपण मनुष्याला देवता बनविण्याची सेवा करावी. या वेश्यालयाला शिवालय बनवावे. आजचे वरदान आहे, देहाभिमानाच्या मायावी रूपाला देखील समाप्त करणारे साक्षी आणि दृष्टाभव. इतरांच्या गोष्टींना सन्मान देणे, कट करणे हे देखील देहाभिमानाचे मायावी रूप आहे, जे आपला किंवा दुसऱ्यांचा अपमान करते, कारण जो कट करतो त्याला अभिमान येतो आणि ज्याची गोष्ट कट करतो त्याला अपमान वाटतो. म्हणून साक्षी दृष्टाच्या वरदानाला स्मृतीमध्ये ठेवून ड्रामाची ढाल आणि ड्रामाच्या पट्ट्यावर प्रत्येक कर्म आणि संकल्प करत असताना मीपणाच्या या मायावी रूपाला देखील समाप्त करून प्रत्येकाच्या गोष्टीला सन्मान द्या, स्नेह द्या, तर ते नेहमी करिता सहयोगी होतील. स्लोगन आहे, परमात्म श्रीमत रूपी जलाच्या आधारे कर्मरूपी बीजाला शक्तिशाली बनवा. ओम शांती.